Welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहेत साडेतीन. स्वप्नील थोडा आराम करून राहिला आहे, कारण त्यांना रात्री पण साडेतीन वाजे चार वाजेपर्यंत काम केलं ऑफिसचं आणि सकाळी पण लवकरच साडेनऊ पावणे दहाला ऑफिसच्या कामाकरता बसला. आता त्यानं थोडा ब्रेक घेतला आहे. फ्रेंड्स, आज सकाळीच आम्ही सर्वांनीच उपास सोडले. जेवण वगैरे सकाळीच झालं, स्वप्नीलचं पण आणि माझं. रू आरुषचा पण काल उपासच झाला. आरुषसाठी पण काल स्वयंपाक नाही केला होता, त्यांनी उसळ वगैरेच खाल्ली है ना. काल उपास सारखाच झाला, बिस्किट वगैरे खाल्ले फक्त, चहा बिस्किट वगैरे. हा राहता पण राहायला करत नाही, पण आता दोन तीन दिवसापासून त्याला जबरदस्तीनं ठेवलं. त्याची पण पंधरा तारखेपासून शाळा सुरू होणार आहे. श्रेयसची झालेली आहे, श्रेयस गेलेला आहे कालच, ते काल सकाळीच गेला आहे. आज सकाळीच लवकरात लवकर स्वयंपाक केला, कारण स्वप्नीलला पण आज लवकरच भूक लागली होती. त्यांनी पण आज लवकरच जेवण केलं. आज मी मग अशी पाणी नाही भरलं, कारण सकाळी खूप कमी धार राहते नळाला, त्यामुळं खूप ब बिल पण जळ जळते, कारण खूप वेळ लागते टाकं वगैरे भरायला. म्हणून रात आणि तीन साडेतीन वाजता जो नळ येतो त्याचे ख खूप मोठा फोर्स राहतो, त्यामुळं लवकरच टाकं भरण्यात येते. म्हणून मी मगाशी पाणी नाही भरलेलं, आता पाणी भरत आहो. चला, आता साडेतीन वाजले आहे, प्यायचं पाणी भरून घेते. आणि वर मशीन चालू केलेली आहे, नळ टाकं भरून राहिला आहे. स्वप्नील आराम करून राहिला आहे आता. फ्रेंड्स, आता सात वाजलेले आहेत. माझ्या भाकरी झाल्या आहेत, मोठ्या मोठ्याच टाकलेल्या आहेत, कारण रुईच्या आजोबाला जाड्याच आवडतात आणि मोठ्या मोठ्या. बघा, भ भाकरी आणि वांग्याचं छान भरीत केलेलं आहे. आमच्या इथे सगळ्यांना आवडते, स्वप्नीलला तर खूपच आवडते, म्हणून भरीत बनवलेलं आहे वांग्याचं. छान हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवलेला आहे. चला, रुहीचे आजोबा यायचेच आहे. माझा स्वयंपाक झाला आहे. आताच त्यांचा कॉल आला होता, थोडा वेळच लागणार म्हणते. आता इलेक्शन पिरियड असतं तर थोडासा वेळच लागते. बघा, याला नाही आवडत भाकरी, हा वरण भात भाजी खाय खातो म्हणाला. याला भाक ज्वारच्या भाकरी नाही आवडत ना तुला? नाही आवडत म्हणते. वगैरे लावून झालेला आहे देवाजवळ. बघा, स्वप्नीलचं काम चालू आहे, ऑफिसचं मीटिंग चालू आहे त्याची.
हम्म. हाँ, भरून देते थे. हाँ, चलिए वैसे.
आज भरपूर ठिकाणी तुळशी विवाह आहे. आम्ही उद्या करू, कारण आज मी तुळशीला कलर वगैरे नाही केला. उद्या तुळशीला कलर वगैरे करेल. आणि आमच्या चाकात दिवा लायटिंग काढलेलीच नाही आहे अजूनही. चला, उद्या पण आम्ही तुळशी विवाह करून, कारण मी आज तुळशी आमच्या बाजू अजूनही भरपूर ठिकाणी आज तुळशी विवाह केलेला आहे, करत आहे काही लोक. मी आज तुळशीला कलर वगैरे लावायचाच आहे, कारण कलर आणला नव्हता सकाळी. उद्या सकाळी कलर वगैरे बोलावणार आणि मग तुळशी वगैरे करून उद्या सायंकाळी तुळशीचं विवाह करणार. चला मग, आज तुम्हाला मा माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.